वेलकम वेलकम रसिको आत्ताच सांगितलं की एटी टू आहे म्हणून पण वयाकडे जाऊ नका आधीही दिन जेव्हा आहे आणि आमच्या वयात अंतर आहे आणि मी त्याच वेळात ठरवलं होतं की वयात अंतर पाहिजे कारण शेवटपर्यंत बायको तरुण दिसली पाहिजे आणि आता एक दोघं म्हणून फेर ऐकवत रिक्षा रिक्षा आधी आत्ता ते अशी दिसते तरुणपणात काय असेल आणि त्यावेळेस बँक सुटली आज काय होय तुम्हाला आता देण्यासारखं ना काही ना नाही बँक बँक सुटली की नंतर मी तिच्यावर लाईन मारायची पण तिचा बाप एवढा रागीट होता की मला नेहमी प्रश्न पडतो की सुंदर मुलींचे बाप रागीत का असतात थोडस आणि मग माझ्या मनात यायचं की ते मला भेटू द्यायचे रे दर्शन सुद्धा गू द्यायचे नाही पण मी ठरवलं आणि माझ्या मनात आलं मी तिला एक शेर लिहिला तो शेर तुम्हाला ऐकवतो आणि त्याच्यानंतर ती पण कविता करते शायरी करते तिने मला उलट उत्तर दिलं तेही तुम्ही ऐका मी तिला म्हटलं खुदा करे हसीनों के बाप मर जाए खुदा करे हसीनों के माँ बाप मर जाए अर्थी उठाने के बहाने हम उनके घर जाए <laughs> ना ज़ूं। ना ज़ूं। ना ज़ूं। अरे चौधरी वाला अर्थी उठाने के बहाने हम उनके घर जाए पर हाथ फिर खूप लागला बरोबर आहे आई वडिलांविषयी असं म्हटलं आहे त्याच्यानंतर त्यांनी मला जे उत्तर दिलं ना ते फार मार्मिक आहे ऐसा ना कहो जालिम ये बडा पाप होगा ऐसा ना कहो जालिम ये बडा पाप होगा तू भी कभी हसीना का बाप होगा आणि आनंदाची गोष्ट आणि परमेश्वराची कृपा अशी की खरोखरच सुंदर मुलीचा बाब झालोय ती मुलगी तुम्ही सगळे ओळखता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना तारक मेहता तारक मेहता मधली माधवी बिडे